नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आता नवीन मराठी वर्षाची सुरुवात होणार आहे आणि गुढी उभारण्यापासून नवीन वर्षाच्या नवीन सणाला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा करायच्या आहेत, तर त्याचबद्दल आपण आजच्या भागामध्ये माहिती बघूया. आता नवीन वर्षामध्ये बरेच जण नवीन संकल्प करतील, नवीन सेवेकरी आहेत, नवीन सेवा सुरू करतील. स्वामी मार्गामध्ये बरेच बरेच आपल्याला नवीन सेवेकरी मिळाले आहेत. तर आता नवीन वर्षापासून नवीन संकल्प सोडून आपण सुरुवात करू शकतो. सर्वांना नवीन वर्ष हे सुखसमृद्धीचे, आरोग्यदायी आणि मंगलमय जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि त्यासाठीच आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस हा चैत्र प्रतिपदेचा हा दिवस हा वर्षभरातल्या चार प्रमुख मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस असतो आणि या दिवशीच फार प्रभावी उपाय आणि सेवा आपल्याला करता येतात, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते आणि कुठल्याही आजारपणापासून आपलं बचाव होतो. त्याचप्रमाणे बाहेरची बाधा, काही संकट येणार असतील तर त्यापासून सुद्धा आपलं रक्षण होतं. घरामध्ये कुठलीही निगेटिव्ह एनर्जी येत नाही. त्यासाठी आपल्याला एक फारच प्रभावी उपाय करायचा आहे चैत्र प्रतिपदेच्या दिवशी. आपल्याला काय करायचं आहे की चैत्र प्रतिपदेच्या दिवशी त्या दिवशी व्यवस्थित आंघोळ करून सकाळी शुचिर्भूत होऊन वडाच्या झाडाची एक मुळी आपल्याला आणायची आहे. वडाच्या झाडाची मुळी आणि रंगारी हिरडा म्हणून असतो, जो की आपल्याला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल, जिथे आयुर्वेदिक औषधे किंवा आयुर्वेदिक सामान मिळतं तिथून तुम्हाला मिळून जाईल. रंगारी हिरडा आणि आणि वडाच्या झाडाची मुळी ह्या दोन गोष्टी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये घरातल्या एखाद्या प्रमुख व्यक्तीने जरी घेतलं तरी चालेल आणि बाकीच्यांनी बसून सामूहिक आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप त्यावर करायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप झाल्यानंतर आपल्याला त्या वस्तू, हातातल्या वस्तू पाटावर ठेवायच्या आहे व्यवस्थित आणि पाटावर ठेवल्यानंतर आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे गंध, फूल, अक्षता, धूप आणि दीप एवढा आपल्याला पूजा करून धूप दीप दाखवून आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि पंचोपचार पूजा झाल्यानंतर एका लाल कलरच्या पिशवीमध्ये किंवा लाल कलरच्या कापडामध्ये आपल्याला त्या बांधून, एकत्रितपणे बांधून व्यवस्थित गाठ मारून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला ती खिळ्याला लटकून ठेवायची आहे. ती पडणार नाही किंवा त्याचा जमिनीला स्पर्श होणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. या उपायामुळे वर्षभर घरातील व्यक्तींचे आजार, संकट, बाहेरील बाधा यापासून संरक्षण होत राहील. हा फार प्रभावी उपाय आहे आणि सगळ्याच जणांना याचं प्रत्यंतर आलेलं आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा. खूप साधी सेवा आहे. फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र जप आणि पंचोपचार पूजा करायची आहे आपल्याला आणि मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला आपल्याला तो टांगून ठेवायचा आहे किंवा बांधून ठेवायचा आहे. फक्त जमिनीला स्पर्श होता कामा नये एवढी दक्षता घेऊन आपण हा प्रभावी उपाय चैत्र प्रतिपदेच्या दिवशी आपण करू शकतो. प्रत्येकाने आवर्जून करावा.
त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी असते की आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची बरकत राहावी, लक्ष्मीचा वास कायम आपल्या घरामध्ये राहावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी पण एक खूप महत्त्वाची सेवा उपाय आहे, तो आपण बघूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, तांब्याचा एक छोटा गोल तुकडा घ्यायचा आहे. तांब्याचा असला पाहिजे तो, कॉपरचा एक छोटा गोल तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तांब्याच्याच छोट्या पादुकांचा जोड आपल्याला घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे हळदीचा, हळकुंडीचा एक तुकडा घ्यायचा आहे. आपल्या घरामधले एक मूठ गव्हाची आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे एक मूठ गहू, त्याचप्रमाणे एक हिरडा, मिठाचा खडा आणि थोडेसे नागकेसर इत्यादी साहित्य आपल्याला एकत्रित जमवायचे आहे. आणि या सर्व वस्तूंना आपल्याला हळदीच्या रंगाने पिवळं करायचं आहे, हळद सगळ्यांना लावायची आहे. आणि नवीन पिवळ्या कलरचा एक कापड घ्यायचा आहे आपल्याला, जो की कोरा असेल, आणि त्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये ह्या सर्व वस्तू आपल्याला एकत्रितपणे ठेवायच्या आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची, म्हणजे त्याची एक गाठ बांधायची किंवा पिवळ्याच रंगाने, पिवळ्या रंगाच्याच धाग्याने आपल्याला त्याला गाठ मारायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्याच धाग्याने आपल्याला तो शिवून घ्यायचा आहे. अशी एक छोटीशी पोटली आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर त्या पोटलीची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजे गंध, फूल, अक्षता वाहून धूप आणि दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. अशी पंचोपचार पूजा केल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ती पोटली घेऊन आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे त्या पोटलीवर, म्हणजे हातात घेऊन तुम्ही जप करायचा आहे किंवा कुठलाही मंत्र, इष्टदेवतेचा मंत्र, कुलदेवतेचा मंत्र या मंत्राने किंवा सगळ्यात सोपा आपला आपला आवडतीचा मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी आपल्याला जप त्यावर करायचा आहे. जप झाल्यानंतर आपल्याला आपण धूप घरामध्ये करतोच, गुगुळाचा धूप करायचा आहे. बघा, आपण पंचमहायज्ञ केल्यानंतर किंवा धूप आपण करतच असतो, बरेच जण करत असतील, नसेल करत तर गुगुळाचा धूप करायचा त्या दिवशी थोडासा, आणि तो धूपसुद्धा त्या पोटलीला द्यायचा. आणि त्यानंतर आपल्या स्वयंपाकघराच्या किंवा आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला ती पोटली पिवळ्याच रंगाच्या धाग्याने बांधून ठेवायची आहे. फक्त जमिनीला त्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाही. एवढं केल्याने घरामध्ये वर्षभर धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही, किंबहुना त्याला बरकतच येत राहते. त्याचप्रमाणे कुठलाही आर्थिक अडचण तुम्हाला येणार नाही वर्षभर आणि लक्ष्मी चिरकाल तुमच्या घरामध्ये टिकेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय पूर्ण वर्षभराचा आहे, वर्षभरासाठी आहे आणि परत करण्याची गरज नाही. एकदा चैत्र प्रतिपदेला तुम्ही हा उपाय केला की वर्षभर पुढच्या चैत्र प्रतिपदेपर्यंत तुम्हाला परत हा उपाय किंवा परत या प्रकारची सेवा करायची गरज नाही. वर्षभरासाठी हा उपाय आहे. जर कुणाला चैत्र प्रतिपदेला हा उपाय करायला जमला नाही तर त्यांनी कुठल्याही नंतरच्या बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. लक्षात असू द्या, बुधवारी तुम्हाला हा हे दोन्हीही उपाय करू शकता तुम्ही कुठल्याही बुधवारी, फक्त तो शुभ दिवस असायला पाहिजे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. पण शक्यतोवर जर तुम्हाला चालत नसेल, जमणार नसेल, मासिक अडचण असेल तर तुम्ही घरातल्या दुसऱ्या मंडळींकडून हा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. पण सुतक, रिद्धी या प्रकारची जर अडचणी आल्या तर तुम्ही बुधवारी तुम्ही हे उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी हे उपाय आहेत आणि याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. तुम्ही करून बघा, फार सोप्या सेवा आहेत दोन्ही पण. आणि वर्ष पूर्ण झाल्यावर पुढच्या चैत्र प्रतिपदेला ती त्या ज्या पोटली आहेत, त्या ह्या ज्या सेवा आहेत त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करून द्यायच्या आहे आणि परत पुढच्या वर्षी आपल्याला नवीन हाच उपाय करायचा आहे. तर एवढंच मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.